नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव ज्ञानेश्वर गणपती आवलकर. माझं गाव आहे नरखेड, मोहोळ तालुका, उत्तर सोलापूर, तुळजापूर या भागातून मी लोडिंग करतो. माझं कलिंगड खरबुजाचं व्यापार आहे व या व्यापार करत असताना विजय विराट हे कलिंगड आपण भरपूर वेळा भरलेला आहे. त्याचा काहीही आपल्याला पुढून इफेक्ट आलेला नाही व्यापाऱ्याकडनं की बाबा हे कलिंगड असं निघलं, ते तसं निघलं. विजय कलिंगड तर असं आहे की थंडीसाठी वराठी एक नंबर आहे, कटिंगसाठी, लांब नेण्यासाठी व त्याची डिपिंग क्वालिटी. आणि उन्हाळ्यात लावायचं म्हणलं तर विराट. या दोन्ही वराट्या एकदम एक नंबर परफेक्ट गेल्या वर्षीपासून भरता आहे. त्यामुळं याला लावण्यात शेतकऱ्यांना काहीच तकलीफ नाही. याला बिंदास्त लावा. व्यापारी वर्गाचा याला भरपूर सपोर्ट आहे. बिंदास्त लावा. आणि यांचं ओम एक खरबूज आले, लॉयलपूर सबमेनमध्ये आहे. हेही आम्ही भरपूर वेळा भरलं, याचंही लांबपर्यंत लोडिंग केलं. ह्याचाही आम्हाला रिस्पॉन्स पुढल्या व्यापाऱ्याकडून भरपूर आलेला आहे. ओम या नावाने खरबूज घेतलं जातं. तर शेतकरी बांधवांनो, एक तारखेपासून आपल्याला विराट हे कलिंगड लावण्यात काहीच तकलीफ होणार नाही. विराट ही व्हरायटी उन्हाळ्यात लावण्यात येणार आहे. विराट व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे उन्हाळ्यासाठीच केलेली आहे ती व्हरायटी. त्यामुळे विराटकडं आता फोकस करा. विराट व्हरायटी साईज, डिपिंग क्वालिटी भरपूर आहे. आणि खरबुजात म्हणलं तर ओम आहे. खरबूज सुद्धा तुम्ही लावू शकता. आपलं खरबूज, कलिंगड दोन्ही व्यापार असा परफेक्ट पर पद्धतीनं चालतो. तर माझं कॉन्टॅक्ट नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी चोवीस चोपन्न वीस. धन्यवाद.